INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 3 मे अर्थात दलित, शोषित, पीडित बहुजन समाजाचे तत्कालीन झुंजार नेतृत्व, आधारस्तंभ लोकनेते शहीद नरेश गायकवाड यांचा जयंती दिन. त्याच अनुषंगाने शहीद नरेश गायकवाड यांच्या 65व्या जयंती दिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथ यांच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासूनची सामाजिक उपक्रम आयोजनाबाबतची परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील लोकनेते शहीद नरेश गायकवाड यांच्या 65व्या जयंती दिनाचे औचित्य साधत शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील केबी छाया उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांसाठी फळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बहुजन समाजाचे झुंजार नेतृत्व तथा लोकनेते शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत त्यांना भावपूर्ण विनम्र अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी शहीद नरेश गायकवाड यांच्या पत्नी तसेच माजी महिला बालकल्याण समिती सभापती सुधा नरेश गायकवाड तसेच माजी नगरसेवक कबीर नरेश गायकवाड, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सत्यजित नरेश गायकवाड, वसंत जाधव, कल्पना गायकवाड, कपिल गायकवाड, साहिल जाधव, कुणाल अशोक गायकवाड, बुद्धभूषण गायकवाड, शाहबुद्दीन शेख, बुद्धराज गायकवाड, ऋषिकेश गायकवाड, प्रथमेश गायकवाड, तनुश्री गायकवाड, सोनी गायकवाड, सिद्धार्थ जाधव, राजेश जाधव, तुषार वत्सिया, स्वप्नील जाधव, मुकेश बिरारे, मीरा लिओ टिओ असे व इतर अनेक उपस्थित मान्यवरांनी शहीद नरेश गायकवाड यांना 65व्या जयंती दिनानिमित्त अभिवादन केले. तसेच शहीद नरेश गायकवाड यांच्या 65व्या जयंती दिनानिमित्त शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील कैलासवासी बीजे छाया उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना संपूर्ण गायकवाड परिवार तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फळांचे वाटप देखील करण्यात आले.
सर्वप्रथम तर शहीद नरेश गायकवाड माझे पती आज 65 वर्षाचे पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आम्ही छाया हॉस्पिटल सर्व रुग्णांना फळवाटप करतो.
सांगायचं झालं तर दरवेळेला तेच प्रश्न, तेच उत्तर. याच्यात दरवर्षी आम्ही काय नवीन बोलणार आहोत? जे आम्हाला त्रास होतो ते लोकांपर्यंत पोचते आणि ही लोक बिचारी प्रत्येक वर्षी जसं नरेशजी असताना प्रेम दिलं तसंच आतापर्यंत आम्ही कुणाला न सांगता सगळेजण येतात आवर्जून. हीच त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली आहे. माझी मुलं ते गेल्यानंतर त्यांचे जे कार्य अपूर्ण होते ते सातत्याने पूर्ण करत आहेत. प्रत्येक वर्षी त्यांचं आज 22 वर्ष झाले जाऊन त्यांचे कार्यक्रम पूर्ण सगळे तेच हँडल करतात. मला आई म्हणून खूप चांगली सांभाळतात. नरेशजींच्या नंतर त्यांनी मला कसलीच हे करून दिलेली नाही. आणि माझं ऑफिस स्टाफ, माझी संस्था सगळेच आमच्या भोवती आहे. म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा नरेशजींना विनम्र अभिवादन करते.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने आज शहीद नरेश दादांना 65 वर्ष त्यांच्या वाढदिवसाचे पूर्ण होत असताना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त छाया रुग्णालयामध्ये फळं वाटपचा कार्यक्रम अनेक वर्षापासून करतोय. खरं तर आज दादांचा 65वा वाढदिवस आहे. आज जर दादा हयात असते तर मला असं वाटतंय का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचा वाढदिवस साजरा केला असता. एवढी त्यांची कामाची, कार्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोच होती आणि त्याच पावलावरती पाऊल देऊन मी, माझी आई, माझा भाऊ आणि आमच्या संपूर्ण संघटनेचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील किंवा आमचे जवळचे नातलग असतील किंवा दादांचे कार्यकर्ते असतील, हे सगळेजण न चुकता ह्या दिवशी येऊन आम्हाला हातभार लावतात. अंबरनाथच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दादांचं छोट्या खाणी का न असू दे, पण ह्या दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा करतात. तीच खरं तर आम्हाला त्यांच्या कार्याची पोचपावती आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही हा कार्य पुढे नेण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने चालवतो. धन्यवाद.